हा, तुझं नाव काय रे?
धनसिंग काय
धनसिंग काळे.
हा
धन
धनसिंग काळे.
हा धनसिंग काळे हा त्या मुलीचा वडील आहे. कुठली मुलगी ही का ती?
ए ए
ही याला दोन आवळे जावळ्या मुली आहेत.
हं, हा,
पुढे ही एक मुलगी आणि ही एक मुलगी, बघा किती सेम दिसतात हे दोन्ही पण. पण त्याच्यामधलं ह्या मुलीचं अपहरण झालं होतं, ही मुलगी सोबत होती.
हं, हं.
आता तू आता जाऊन आली याला?
हा, कोर्टीला घेऊन गेले.
हा, कोर्टीला गेले
तिथं काय म्हणले आम्हाला, दोघं बाळ मधलीच एक बाळ द्यायचं आहे का तुम्हाला?
कोण?
ते मॅडमने सांगितलं.
ते मॅडम.
हा, कशाला?
ते म्हणा लागले तुम्हाला एकटीला नाही सांभाळ, मी सासू सांभाळते आम्हाला.
हा
ते म्हणून ते तेच सांभाळते, मी नाही तेवढंच बघत नाही मी.
हा
म्हणल्यावर म्हणते ना असं कसं तू सांभाळीन, ते कसं बघीन, ते कुठं बाहेर जाते हे करते, ते म्हणून द्या मला द्या म्हणते ते सांभाळ, मी सांभाळीन म्हणते.
हम्म हम्म. आता आपण पाहू शकतो हे हे घर आहे. ह्या घरामध्ये अं, इथं चल आतमध्ये, तू चल आतमध्ये. आपण आतमध्ये जाऊन सगळे मी तुम्हाला दाखवतो कशा पद्धतीने.
हा,
अं, इथे या.
आणि
आपण इथं पाहू शकतो ही झोळी आहे. अं, इथं अं, हे झोपलेलं होतं. हे दोघं नवरा बायको इकडं झोपलेलं होता.
इथं झोपलं तर
हा, तू सांग इथे. हा, तू कुठं झोपली होतीस?
हा, जा.
मी इथं झोपले तर माझं बाळ बारके होते इथं होते, माझं दोन बाळ इथं होते, मग माझं नवरा इथं होते, मग झोळीमध्ये मी टाकलं होतं.
हा,
मग बघले त्याला मी हे बारकी उठली, मग उठल्यावर मी त्याला बघितलं, झोळीच बघितले, मग बाळ ना होते त्याच्यामध्ये.
किती वाजले होते तेव्हा?
हा, ते एक बारा एक वाजत होत त्या दिवस.
किती वाज रात्रीचे?
हा, रात्रीच.
हा, तू कुठं होता? तू पण घरातच होता का?
घरातच होता मी बी.
हा, त्याला विचारलं तुझं वडील घेऊन गेला सर
तुला मला विचारलं, तुझा वडला बिडला घेऊन गेला असन, तिला विचार जाऊन विचारल्यावर मी म्हणायला लागलं का तिकडं नाही आणलेलं आहे बाळ.
विचारल्यावर नाही विचार म्हणते नाही आणलेलं पोरीने
हा
भाऊला विचारलं, भाऊ म्हणलं नाही आणलेलं आहे. तेव्हा पोलीस चौकी गेलं,
ते म्हणून.
हा.
तिकडं सगळं म्हणल्यावर तेव्हा हे केलं.
पोलीस चौकीत कधी गेलता?
एक बारा वाजता.
रात्री.
हा,
हा, एक वाजता गेले ते तिथं.
हा, म्हणजे याच ह्या इथं याला एकूण चार मुलं आहेत, बरोबर ना?
हा, चार मुलं आहे.
हा हा
तर ते दोन मुलं इकडं इकडं होती, हे दोघं नवरा बायको इकडं, आणि एक बाळ, हे बाळ जे हे बाळ ह्याच्यामध्ये होतं आणि हे बाळ त्यांनी घेऊन झोपलेली तिकडं.
हा हा
तर त्यांनी बरोबर इथं दरवाजा लावलेला नव्हता का?
नाही लावलं होतं,
नाही लाव
ह्यांना दरवाजा बिरवाजा काय लावलेला नव्हता. अं, ते हे घे रे, ते ड्रेस घे ना जरा. मी त्यांना
साहेब, दोन वर्ष झाले कोणी हात नाही लावते म्हणून आम्ही टाकले तर झोळीमध्ये.
आता दरवाजा लावला का?
लावलं आता.
लावले.
आता लावत जा बाबा.
हा हा लाव.
ते तू आणलेले आहेत ना? नाही नाही, तू तू आता तू आणलेलं दे ना.
बघा काय झालं प्रॉब्लेम नेमका. गेल्या ये ना ये इथं माझ्या मागे मागच्या आठवड्यामध्ये हा सगळा प्रकार झाला होता. त्याच्यानंतर असं झालं की तीन दिवस तीन दिवस पोरगी नव्हती ना रे,
हा, चार
चार दिवस.
चार दिवस.
चार दिवसांनी आली,
दिवस चार दिवस.
हा, चार दिवसांनी.
चार दिवसांनी पोरगी आली. तोपर्यंत ह्या लोकांचे इतके हाल झाले की यांनी माझ्याकडे दोन दिवस तर माझ्याकडे येत होते ऑफिसमध्ये, घरी. त्याच्यानंतर माझं सातत्याने भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशन बरोबर संपर्क चालू होता. मग खिलारी साहेब असतील किंवा crime P S I Mokash साहेब असतील यांच्यासोबत मी सातत्याने बोलत होतो. आणि त्यानंतर त्यांचं चालू होतं की ट्रेस झालंय ट्रेस झालंय, परंतु त्याने त्यावेळेस काही गोष्टी सांगितल्या नाहीत, कारण त्या त्यांच्या तपासाचा विषय असतो. जर त्या लगेच डिस्क्लोज केल्या तर जे आरोपी असतील ते लांब जाऊ शकतात. कारण मुलगी इथून नेल्यानंतर ते पुन्हा स्टेशनला गेले होते, पुन्हा स्टेशनमध्ये ते तिथल्या कॅमेऱ्यात दिसले. मला तर खरं तर भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या सगळ्या पोलिसांचे, मग आमचे खिलारी साहेब असतील किंवा मोकाश साहेब असतील किंवा ॲडिशनल सी पी पंकज देशमुख साहेब असतील, या सगळ्यांनी हे वास्तव आहे की नेहमीच का होतं की आपल्याला असे चित्र दिसतात की खंडणी उकळण्यासाठी मुलं पळवली जातात आणि त्याच्यानंतर मग त्याच्यासाठी खूप मोठे एक्स्ट्रेशन होतात आणि मग मुलं सापडतात किंवा कुठेतरी आणून दिली जातात. परंतु इथं असं नव्हतं. ही आता तुम्ही पाहू शकता झोपडी आहे, एकदम गरीब लिंबू मिरची विकणारे लोक इथे, परंतु ह्यांच्यामध्ये सुद्धा त्या लोकांनी जी लोक आहेत पाच जण, साधारण पाच लोक ना, पाच लोक सापडलेत.
हा, पाच.
त्याच्यामध्ये एक बाई होती आणि चार पुरुष आहेत. आणि इथं सुद्धा ते उचलायला घेताना तर मग तीन लोक आली होती ना.
हा, ते.
तर आता मी ते बाहेरच्या बाजूला तुम्हाला दाखवतो, हे तीन लोकांनी कसा ट्रॅप लावला इथं, रात्री कसे आले. असं मला पोलिसांकडनं कळालंय की त्याच्यामधला एक माणूस काहीतरी इथं आखाड पार्ट्या झाल्या त्या मागे, त्या आखाड पार्टीसाठी इथे एक जण आला होता जेवायला. जेवायला आल्यानंतर त्यांनी या सगळ्या गोष्टी पाहिल्या होत्या, ही दोन मुली त्यांनी पाहिल्या होत्या आणि त्यावेळेसपासून त्याचा हा ट्रॅप चालू होता त्यांचा. महिन्याच्या कालावधीमध्ये त्यांनी याला सगळं मूर्त स्वरूप दिलं आणि कुठलाही म्हणजे एकच फक्त की इथल्या एका कॅमेऱ्यामध्ये ते रात्रीचे घेऊन जाताना दिसत होते आणि त्याच्यानंतर ना पुन्हा स्टेशनच्या कॅमेऱ्यात ते दिसले होते, तिथं त्यांचे चेहरे क्लिअर दिसले आणि त्याच्यावरून पोलिसांनी ते रेल्वेने गेलेच नाहीत, त्यांना रेल्वे मिळाले ते बाय रोड गेले. परंतु एका फोटोच्या आधारे पोलिसांनी आमच्या भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने तपास केला आणि ही मुलगी आज परत तिच्या आईच्या हातात आली. हे खाणं पिणं सोडून ही सगळी लोक पोलीस चौकीत जाऊन बसत होते, कारण लोक सगळे अडाणी आहेत. सगळी लोक अडाणी असल्यामुळे त्यांना ह्या काही गोष्टी कळतच नव्हत्या, काय करायचं काय नाही. मग माझ्याकडे आल्यानंतर ना आपण संबंधित आपल्या पोलीस स्टेशनचे पी I Khilari साहेब असतील किंवा मोकाशी साहेब असतील यांच्यासोबत आपण संपर्कात सातत्याने होतो आणि शेवटी तिसऱ्या दिवशी ही मुलं सापडली. आपण इथं पाहू शकतो याचं घर एकदम रस्त्याला आहे आणि इथं समोरच्या बाजूला हे जे झाड आहे इथं इथे रोहन वडेवाले दाखव, रोहन वडेवाले म्हणून जे दिसतंय त्या रोहन वडेवालेच्या तिथे एक कॅमेरा आहे आणि ह्या लोकांनी ती जे आले होते तिघ जण, त्यांनी तिथं त्यांची गाडी लावली होती, टू व्हीलर गाडी स्प्लेंडर होती, ती स्प्लेंडर त्यांनी तिथं लावली होती आणि तिथून ते रात्री बारा साडेबारा वाजता इकडं आले आतमध्ये वस्तीमध्ये. तिथून येऊन आता इथं आपण बघू शकतो रस्त्यावरतीच घर आहे. म्हणजे त्यांनी बरोबर पहिल्यांदा सगळी ही रेकी केली होती की कुठं गाडी लावावी लागेल, कुठं आपल्याला कसं कुठल्या बाजूने जाता येईल, म्हणून त्यांनी बरोबर तिथं गाडी लावली आणि तिथं गाडी लावून ते इथं आले आतमध्ये, ते पाहिलं सगळं गपचूप आणि ती मुलगी घेतली, डायरेक्ट तिथं गाडीवर बसले. तो एकच क्लू होता, भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनकडे एकच क्लू होता की ते तिकडून तिकडच्या बाजूला गेले. त्याच्यानंतर ना त्यांना परत पोलिसांनी दुसऱ्या दिवशी ट्रॅप केले की कुठं गेले असतील ते, तर पुन्हा स्टेशनच्या कॅमेऱ्यामध्ये हे बघा, हा एकमेव फोटो होता हा पुणा रेल्वे स्टेशनवरचा. हा ही पोरगी दिसतीये, कोणची पोरगी होती ही, ही पोरगी आहे. हे पुणा रेल्वे स्टेशनवरती ही सगळी गँग आहे. आणि हे मला वाटतं की हे कॅमेरे, सांगायचं तात्पर्य एवढंच की याच्यामध्ये ही जी काही संपूर्ण गँग दिसते, गँग बघा, ही सगळी गँग आहे, ही बघा, ही सगळी गँग आहे यांची, ही आठ दहा लोक आहेत ही सगळी मिळून आणि याच्यातली पाच लोक पकडले गेलेत. खरं तर ह्या सगळ्या विषयाचं क्रेडिट आमच्या अनिल परदेशीला जातं, कारण आमच्या अनिल परदेशीने तुम्हाला आठवत असेल कदाचित मागच्या महिन्या दीड दोन महिन्यापूर्वी आम्ही पुणे रेल्वे स्टेशनवरती कॅमेरे बसवावेत म्हणून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने एक आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनाच्या दरम्यान आम्हाला कळालं होतं की बरेच मोठा निधी या पुणा स्टेशनवरती, पुणा रेल्वे स्टेशनवरती कॅमेरे बसवण्यासाठी आलेला आहे. आणि आम्ही ते आंदोलन केलं आणि ते आंदोलन केल्यानंतर ना त्या ठिकाणी जे कॅमेरे होते ते कॅमेरे पूर्वीचे जे कॅमेरे होते ते कॅमेरे तुम्ही आज सुद्धा आमचा त्यावेळेचा लाईव्ह जर उघडून पाहिला अनिल परदेशीचा, तर त्या लाईव्हमध्ये तुम्हाला कळेल की अनिल तिकडे बोलतोय की आत्ता जे पासष्ट कॅमेरे या ठिकाणी बसवलेले आहेत पूर्वीचे जुने, ते सगळे जुने झालेत आणि त्या कॅमेऱ्यांमध्ये चेहरे दिसत नाहीयेत. आम्ही तक्रार डी एम आर ऑफिसला केल्यानंतर ना डी एम आर ऑफिसने तात्पर लगेच तात्काळ कारवाई केली आणि दोन तीन दिवसानंतर ना सगळे कॅमेरे बदलले. आज विचार करा, त्या पुणा स्टेशनवरच्या कॅमेऱ्यांसाठी जर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाने जर आंदोलन केलं असतं, आम्ही आंदोलन केलं नसतं, तर आज ते कॅमेरे तिकडे बसले नसते. आज ते चांगल्या क्वालिटीचे कॅमेरे तिकडे बसले पुणा स्टेशनवरती, म्हणून ती लोकं दिसली. आणि त्याच्यानंतर आमच्या तत्पर पोलीस स्टेशनच्या, भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या सगळ्या अधिकाऱ्यांनी त्यांचे जुने सोर्स जे असतात ते जुने सोर्स वापरले आणि जुने सोर्स वापरून योग्य ठिकाणी ते सगळे पाठवलं फोटो त्या लोकांचे, आणि मग ती लोकं ट्रेस आउट झाली. आणि ते ट्रेस आउट झालं तुळजापूरला, म्हणजे इथून साधारण दोनशे अडीचशे किलोमीटर लांब ती मुलं गेली, ती ह्या बाळाला घेऊन गेले होते. आणि दोनशे अडीचशे किलोमीटरवरनं ते सगळं आणलं इथं. प्रत्यक्षामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये पोलिसांनी पण सांगितलेल्या आहेत की ही मुलं इकडून घेऊन जातात, कशासाठी घेऊन जातात, त्यांचं काय केलं जातं. हा अतिशय विचित्र विषय आहे सगळा. त्यामुळे मला वाटतं की प्रत्येकाने आपापल्या मुलांची काळजी घेणं फार गरजेचं आहे. नाहीतर अशा अशा प्रकारे मला वाटतं की आता काल परवा दिवशी सुद्धा, दोन दिवसापूर्वी सुद्धा अशाच प्रकारे अशा लोक कुठेतरी दिसली होती, त्यांना मारहाण झाली. मला वाटतं की मारहाण करू नका, त्यांना पकडा आणि त्यांना पोलिसांच्या स्वाधीन करा. अशा प्रकारे काही इलिगल ॲक्टिव्हिटीज कुठं होताना दिसत असतील. आता हे रात्री बारा एक वाजता आलं, कॅमेरे लावलेले होते म्हणून या गोष्टी सगळ्या ट्रेस आउट झाल्या, नाही तर या बाळाचं काय झालं असतं पुढं माहीत नाही आहे. तेव्हा आपण सर्वांनी जास्तीत जास्त करून माझी सगळ्यांना विनंती आहे की आपापल्या दारामध्ये चांगले हाय डेफिनेशन कॅमेरे बसवून घ्या. मंडळांना, गणेश उत्सव मंडळांना सुद्धा माझी विनंती आहे की गणेश उत्सव मंडळ आता वर्गण्यांसाठी आम्हा सगळ्या पुढाऱ्यांकडे जातात, प्रत्येक ठिकाणी जाऊन वर्गण्या गोळा करतात, मोठ्या प्रमाणामध्ये वर्गण्या जमतात, त्याच्यावर डी जे लावता, तुम्ही लोक साऊंड सिस्टीम लावता, दहा दिवस काय करता. पण मला वाटतं की ज्या ठिकाणी ही मंडळं आहेत, जी मंडळं कार्यरत आहेत, त्या ठिकाणी ज्या मंडळांनी त्या त्या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेरे चांगल्या क्वालिटीचे, कारण शासन काय करताना दिसत नाही, शासनाला काय घेणे देणं नाही आहे तुमच्यामध्ये, की मग अशा सगळीकडे अशा प्रकारे तपास होत नाहीये. एका छोट्याशा क्लूवरून सुद्धा ही सगळी मुलं सापडली. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सुद्धा इन्सिडेंट झाला होता, पण तो इन्सिडेंट थोडा वेगळ्या पद्धतीचा होता, पण त्यातून पण मुलं, दोन्ही मुलं बहीण भाऊ होते, ते पण सापडले. खरं तर पोलिसांवरती आता प्रचंड मोठ्या प्रमाणात ताण आहे आणि हा ताण एवढा मोठ्या प्रमाणात ताण असताना त्यांना या सगळ्या गोष्टींमधनं सापडण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो कॅमेऱ्याचा. कॅमेऱ्याशिवाय आपण सुद्धा पब्लिकने सुद्धा जाता येता लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. अशा कुठल्या इलिगल ॲक्टिव्हिटीज कुठं असताना कोण बाबा काय करतंय काय नाही करतंय या सगळ्या गोष्टी जर आपल्याला कुठं दिसल्या तर त्वरित संबंधित लोकांना हटकणे, त्यांना ताब्यात घेणं, पोलिसांच्या ताब्यात देणं, ह्या गोष्टी जर आपण केल्या तर मला वाटतं की एक चांगल्या पद्धतीने आपल्या इकडं अडचण होणार नाही. हे तिकडे बघ रे, ट्रॅफिक जाम झालं पलीकडे, कोणाला तरी सांग,
नाही नाही हे टर्न मारणाऱ्या गाड्यांमुळे.
पण ट्रॅफिक बघ तिकडं. तेव्हा सगळ्यांनी या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. आणि आज ह्या मुलीचं नशीब चांगलं म्हणून ती मुलगी सापडली, ही सापडली. हिचं नाव काय?
हा कोमल.
कोमल. कोमल सापडली. मला वाटतं की नाही तर काय झालं असतं, परमेश्वरा डोळे आहेत. तेव्हा आपण आपल्या ठिकाणी राहताना थोडं जागृत राहणं गरजेचं आहे. एक लोकप्रतिनिधी म्हणून मी तुम्हाला या सगळ्या गोष्टी सांगतोय का आज वास्तव दाखवतोय. नाही तर काय होतं, बऱ्याचदा पोलिसांची फक्त एकच बाजू दाखवली जाते, दुसरी बाजू पोलिसांची दाखवली जात नाही. आम्ही पोलिसांचा जाऊन सत्कार केलाय, परंतु बऱ्याचदा लोकांना असं वाटत असतं की खरंच काहीतरी दाखवलंय तर मग खोटं होतं की किंवा काय. पण आज खरंच वास्तव काय की हे कुठं राहतात, कुठल्या वस्तीत राहतात, त्याला सुद्धा तेवढंच प्राधान्य आमच्या भारतीय विद्यापीठ पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी दिलं आणि त्यामुळं आज ही मुलगी तिच्या आईवडिलांकडे परत एकदा सापडली आली आहे. मी एवढंच सांगन आणि त्यांना काळजी घ्या सगळ्यांनी. आता इथून पुढं प्रत्येकाने आपापल्या मुलांची काळजी घ्या, नाहीतर का होतं तुम्ही लोक काळजी घेत नाही, मुलं कुठे आहेत काय आहेत दिवसभर तुम्हाला पण कळत नाही. तुम्ही आपलं नुसतं लिंबू मिरच्या विकायच्या भानगडीत पाडता आणि पोरांकडे लक्ष ठेवत नाही. आपल्या इथं कोण येतोय, कोण माणूस येतोय, कोण अशा प्रकारे मुलांकडे लक्ष ठेवतोय, त्यांच्या बाबतीमध्ये काय करतोय का, या सगळ्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवत जावा. नाहीतर मुलं झाली की आपली तुमची मुलं सिग्नलला आणि तिकडं जो त्रास होतोय पब्लिकला त्याच्यामध्ये स्वतः तुम्ही लक्ष द्या.